हा?
बारा तेरा मध्ये पंढरपूरशी करार झालाय का तुतारी हातात घेण्याचा?
सांगलीमधला विषय, सांगलीमधला
नाही, असा तपशील सांगून त्यांना अडचणीत मी आणणार नाही, थोडे दिवस जाऊ दे.
सांगलीचा वाद संपतोय का?
संजय राऊत यांनी जी टीका केली,
सांगलीचा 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 वाद संपणार का?
सांगलीचा जी चर्चा आहे ती शिवसेना आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांची आहे. त्यात राष्ट्रवादी पक्ष चा कोणताही रोल नाही आहे. त्या दोन्ही पक्षांनी एकत्रित येऊन जो निर्णय केलेला आहे तो आघाडीने जाहीर केलेला आहे. यानंतर ते दोन पक्ष चर्चा करतायत की नाही याची मला माहिती नाही. माझं सगळं लक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या दहा लोकसभा मतदारसंघात आहे आणि त्यासाठी पूर्ण वेळ देऊन मी काम करतो.
संजय राऊत यांनी टीका जी केली नवनीत राणावर, त्याला तुम्ही दुजोरा देताना दिसतायत. व्हिडिओवर अशी टीका केली जाते, खालच्या स्तरावर टीका केली, काय नक्की काय स्टँड?
नाही, त्यांनी कुठं टीका केली?
जे नवनीत राणांना म्हणले नाचा वगैरे जे म्हणलेले आहे त्याचं समर्थन करताना तुम्ही तिथं होता.
राष्ट्रपती नेते अतिशय संयमाने ते सगळं बोलतात, वक्तव्य करतात, मात्र राष्ट्रपती नेते सर्व तुमच्या पक्षाचे नेते सर्व संयमाने बोलतात, पण तुमचे सहयोगी मात्र पातळी सोडून बोलतात.
कोण कोण?
सर आज सर आज
नाही, असं आहे की प्रत्येकाचा स्वभावाप्रमाणे लोक बोलत असतात, प्रत्येकाची एक स्टाईल असते, त्या पद्धतीनं बोलत असतात, त्यामुळं ते त्यांच्या पद्धतीनं बोलत असतात.
सर उद्योगपतींच्या घरी शरद पवार, अमित शहा यांची बैठक झाल्याची चर्चा बाहेर यायला लागलेली आहे. पाच सहा बैठका अशा झाल्यात, कितपत तथ्य आहे याच्यामध्ये?
अजिबात नाही. आता काय आहे की शरद पवार साहेबांचा बद्दल गैरसमज पसरवणे हा शेवटचा प्रयत्न समोर आमच्या विरोधी पक्षाच्याकडून होतोय आणि शरद पवार एवढे तेल लावलेले आहेत पैलवान की असे कुणाला हाताला लागणार नाहीत.
कोणाला सापडत
आणि शंभर टक्के मला खात्री आहे की कधी त्यांची भेट झाली आहे की नाही मला माहीत नाही, पण त्याचा परिणाम त्यांच्या निर्णयात कुठं दिसला का?
नाही.
कधीच नाही.
आशिष शेलार म्हणतायत बारामतीमधनं चुकून बोलून गेलेत की सुमित्रा पवार हे पडणार आहेत म्हणून सांगून गेले.
पडणार. खरंच बोलले.
बोलताना बोलून गेले, खरं बोलले ते असं.
काय काय म्हटले?
सुमी आशिष शेलार बोलून गेलेत बारामतीतनं सुमित्रा पवार पडणार म्हणून,
त्यांची अंतर्गत माहिती असेल तशी, चुकून बोललेलं नसतील, त्यांची अंतर्गत माहिती असेल.
ते बोलून गेलेत, पण चुकून स्लिप ऑफ टंग असेल.
हा, ते आता काय आहे, ते मुंबईतले आहेत त्यामुळं त्यांना इकडच्या भाषेत हा
का तशी फिल्डिंग लावली असेल, तशी फिल्डिंग लावली असेल, दादांच्या विरोधात फिल्डिंग लावली असेल तशी.
ते पण संपर्कात आहेत का?
काय माहिती आता ते दादा आमचे त्या गोटात गेलेले आहेत, त्यांना कोण हितशत्रू त्यांचे आहेत त्या बाजूला, ते त्यांना हळूहळू अनुभव येत असेल.
प्रकाश आंबेडकर म्हणतायत दोन आता शिंदेचं काम झालं मुख्यमंत्री म्हणून, आता शिंदे राहणार नाहीत मुख्यमंत्री म्हणून, बदललेले दिसतील तुम्हाला.
ते काय कॉन्टेक्स्टमध्ये बोलले मला माहीत नाही प्रकाश आंबेडकर साहेब, त्यामुळं मी ऐकलेलं नाही ते म्हटलेले.
हां, thank you thank you.
Okay okay okay.